इतकी घाण होती तिथं, कधी साफ करत नाही, कधी काही नाही.
नाले तर काढत नाही.
नाले बी काढत नाही.
कचरा गाडी?
कचरा गाडी बी येते आठ दिवसाला, पंधरा दिवसाला, ती बी लगेच कुठे थांबला कुठे नाही, कुठे थांबला कुठे नाही, पळाला.
वारंवार तक्रार देऊनसुद्धा ही समस्या सुटत नाही आहे. इथे आम्ही मच्छर आणि डासमुळे परेशान आहे आणि हे जे पाणी आहे याचं नि निचरा होत नाही, त्यामुळे सर्वांनाच कॉलनीवासियांना असा त्रास होतो. तरी ते ड्रेनेज लाईन या तात्काळ झाल्या पाहिजे, कारण हे पाणी जे आहे याच्यात पुढे चोकअप होतं, त्यामुळे नाली साफ होत नाही आणि त्यामुळे मच्छर डास जास्त वाढतात आणि सर्वांना त्याचा त्रास होतो. आम्हाला या इथे बाजूला राहण्यासुद्धा तकलीफ होते. आम्ही बाजूला राहतो पण आम्हाला संध्याकाळी आणि सकाळी मच्छरचा दिवसभर त्रास होतो.
ये देखिए, यहाँ पे प्लाट के बाजू में यहाँ पे पानी तुम रहा है और हम पाँच साल से परेशानी भुगत रहे और बारिश में भी पानी चालू रहता है, नाली बंद नहीं होती, नाली ऊपर ऊपर ही काम करे हुआ है उसका. इस वजह से ये प्रॉब्लम हो रहा. हमने बहुत बहुत सारा काम करे पहले भी, लेकिन पानी रुक नहीं रहा है.
तो बारिश के दिनों में पूरा यहाँ पे पानी जमा हो जाता है.
पूरा पानी जम जाता है और मच्छर इतने हो रहे हैं, उसके वजह से बहुत परेशानी तकलीफ हो रही है. और नाली की समस्या ऐसी हो गई, नाली में आगे घान निकल आगे चौकअप नहीं होती, इसलिए वो पानी जाता नहीं.
प्रभाग क्रमांक तीनमधील सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे नाली आणि गटार, जे आपण म्हणू भूमिगत गटारसुद्धा इथे नाही आहे आणि नालीची सगळ्यात मोठी समस्या या प्रभाग क्रमांक तीनमध्ये आहे.